लक्ष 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 लक्ष.
घोटीमध्ये ‘श्री महालक्ष्मी ट्रेडर्स'चे भव्य उद्घाटन संपन्न. घोटी येथील घोटी सिन्नर हायवे साई दरबार हॉटेल जवळ श्री महालक्ष्मी मोटर्स येथे ‘श्री महालक्ष्मी ट्रेडर्स' या नव्या व्यावसायिक उपक्रमाचं भव्य उद्घाटन बुधवारी दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता मोठ्या उत्साहात पार पडलं. या निमित्ताने सत्यनारायण पूजन आयोजित करण्यात आले होते. या उद्घाटन सोहळ्याचा शुभारंभ हरिभक्तपरायण श्री माधव बाबा घुले, मठाधिपती, जोग महाराज भजनी मठ, इगतपुरी यांच्या शुभहस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर, ग्रामस्थ व व्यापारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी निमंत्रक श्री मच्छिंद्र बहिरू खातळे व खातळे परिवार यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत केलं. सत्यनारायण पूजनानंतर तीर्थप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. श्री महालक्ष्मी मोटर्स शेजारी साई दरबार हॉटेल जवळ नवा व्यवसाय सुरू होत असल्याने परिसरातील नागरिकांत आनंदाचं वातावरण आहे. नव्या व्यवसायाच्या यशासाठी सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. श्री महालक्ष्मी ट्रेडर्समध्ये सर्व प्रकारचे सिमेंट, नेरू, सिमेंट पत्रे, लोखंडी पत्रे, कोटिंग पत्रे, स्टील पाईप, चॅनल गर्डर, खिडकी, चौकट, पोल, बाइंडिंग तार इत्यादी साहित्य अत्यंत योग्य दरात उपलब्ध आहे. बांधकाम क्षेत्रातील सर्व गरजा पूर्ण करणारे हे ठिकाण आता परिसरातील नागरिकांसाठी एक विश्वासार्ह पर्याय ठरणार आहे.
आमचे बाचे मच्छिंद्र खातळे यांनी आज अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर या ठिकाणी महालक्ष्मी ट्रेडर्स या ठिकाणी आज सुरू केलेलं आहे. मच्छिंद्र खातळे यांनी घोटीमध्ये एक पंचवीस एक वर्षापूर्वी छोटासा व्यवसाय चालू केला पाईप मोटर लाईनचा, आणि त्या व्यवसायातून त्यांचे चिरंजीव असतील, मच्छिंद्र असेल, यांनी अत्यंत सचोटीनं या ठिकाणी व्यापार शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवला आणि आज त्याची भरभराटी या ठिकाणी होते. एक मनाला आनंद होतो. एका शेतकरी कुटुंबामध्ये जन्म घेऊन करोळ यासारख्या गावामध्ये आणि तिथून घोटीमध्ये व्यवसायाला आल्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये व्यापारामध्ये एक भरारी घेत असताना आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं मनापासून आनंद होतोय. आजच्या त्याच्या ह्या दुसऱ्या म्हणजे शा शाखेचं म्हणा किंवा हा दुसरा उद्योग या ठिकाणी चालू होतोय, त्या निमित्तानं मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सर्व शेतकरी बांधवांना अक्षय तृतीयाच्या शुभेच्छा देतो आणि आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक मच्छिंद्र पाटील खातळे यांनी जो महालक्ष्मी हार्डवेअरचा व्यवसाय आज नव्याने चालू केला आहे, त्या व्यवसायाला मी त्यांना शुभेच्छा देतो आणि या अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती सगळ्या शेतकऱ्यापर्यंत ही सेवा जी पोहोचवत आहे त्याबद्दल आणि या नवीन व्यवसायाबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज अक्षय तृतीया या मुहूर्तावरती मी एक नवीन व्यवसायामध्ये पदार्पण करत आहे. यापूर्वी माझा पाईप मोटर कृषी उद्योगाकडे माझा व्यवसाय होता आणि आज त्यालाच जोडून बांधकाम क्षेत्राकडे मी या ठिकाणी वळतोय आणि बांधकाम क्षेत्रासाठी जे लागणारं जे काही मटेरियल आहे त्या मटेरियलचा व्यवसाय मी आजपासून सुरू करतोय. आणि ह्या सुरू करत असताना परमपवित्र प्रातस्मरणीय आमचे बाबा या ठिकाणी आले आणि त्यांच्या हातून आमच्या दुकानचं उद्घाटन झालं आणि त्यासमवेतच सर्वच मान्यवर, तालुक्यातून सर्व नातेवाईक, मित्रपरिवार हे सर्वजण या ठिकाणी आलात आणि आम्हाला आशीर्वाद आणि शुभेच्छा दिला, त्याबद्दल सर्वांचं मी आभार मानतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.
पाटलांनी हा उद्योग सुरू केलेला आहे. अशा या उद्योगाचा सर्व प्रकारे भरभराट व्हावी आणि त्याचप्रमाणे त्यांना सर्व प्रकारे यश प्राप्त व्हावं अशी उत्तम भावना प्रकट करतो. आणि त्याचप्रमाणे पाटलांनी सुद्धा आपल्या इगतपुरी भागातील जे आपले जे गिऱ्हाईक आहेत त्यांच्यासुद्धा चांगलं प्रेम करावं आणि यथायोग्य त्यांना माल द्यावा, असे दोन्हीकडून चांगल्या प्रकारे सद्भावना व्हाव्यात आणि आपलं दुकान व्यवस्थित चालवावं आणि चालवावं ही मी पवित्र प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो आहे.
आज आपल्या घोटी गावामध्ये महालक्ष्मी ट्रेडर्स अर्थात पाईप, मोटार अशा सर्व वस्तूच्या विक्रेत्यांचे मालक असलेले आदरणीय मच्छिंद्र पाटील खाताळे यांच्या संयोजनातून त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत आहे आणि पुन्हा एकदा या ठिकाणी बिल्डिंग मटेरियल सप्लायचा व्यवसाय त्याच्या जोडीला त्यांनी सुरू केलेला आहे, ज्याचं उद्घाटन आज साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आज या दुकानाचं उद्घाटन आपल्या सर्वांचं आदराचं स्थान, आपल्या महाराष्ट्राचं पारमार्थिक भूषण, परम आदरणीय परमश्रद्धेय आपल्या जोग महाराज भजनी मठाचे अध्यक्ष श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर इगतपुरी आणि आपल्या सर्वांचं वंदनीय स्थान आदरणीय बाबांच्या हस्ते आज या दुकानाचं, या फर्मचं उद्घाटन झालेलं आहे. प्रथम बाबांच्या चरणी विनम्र भावानं नतमस्तक होतो, बाबांचे आभार मानतो. आणि या उद्घाटनाप्रसंगी आपल्या नाशिक जिल्हा शिवसेनेचे नेते आदरणीय निवृत्ती पाटील जाधव, शिवसेना उपजिल्हा प्रमुख नाशिक, त्याचप्रमाणे सर्व मान्यवर मंडळी आदरणीय सुनील भाऊ जाधव आणि सर्वच मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय मच्छिंद्र पाटील खातळे यांची व्यावसायिक भरभराट आपण सर्वांना पाहिली की शेती क्षेत्रामध्ये त्या व्यवसायाला जोडून एक उद्योग क्षेत्रामध्ये आपली माणसं येत नव्हती, परंतु उद्योग क्षेत्रामध्ये त्यांनी अतिशय आमूलाग्र असा बदल करून ती क्रांती बऱ्याच वर्षापासून त्यांनी केलेली आहे आणि म्हणून त्यांची ही उत्तरोत्तर प्रगती अशीच भरभराट होत राहो.
Nashik Laksh news bureau report, Nashik.